नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, छोट्या पडद्यावर गेल्या काही काळात झाले काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या, तर काही जुन्या मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला, तर काही मालिकांमधील कलाकार अर्ध्यावरच सोडून गेले. प्रेक्षकांचं जितकं प्रेम मालिकेवर असतं तितकंच प्रेम मालिकेतील कलाकारांवर देखील असतं. त्यामुळेच मालिकेतील एखादा कलाकार मालिका सोडून गेला तर त्यांना चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. नवीन कलाकाराला त्या जागी पाहायला प्रेक्षकांना वेळ द्यावा लागतो. अशीच एक ज्येष्ठ अभिनेत्री आता स्टार प्रवाहच्या मालिकेतून बाहेर झाल्या आहेत. स्टार प्रवाहावरील गाजत असणारी मालिका तू ही रे माझा मितवा ही मालिका सध्या रंजक वळणावर आहे. मालिकेत सध्या अर्णवला राकेशचं सत्य ठाऊक आहे. मात्र राकेश हाच राजेश असल्याचे सत्य ईश्वरसमोर आणण्यात अर्णवला यश मिळेल का, हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. त्यातच मालिकेबद्दल मोठी बातमी समोर येत आहे. मालिकेतील सहकलाकाराची भूमिका साकारणारी अभिनेत्री मालिकेतून एक्झिट घेणार आहे. त्यांच्या जागी दुसऱ्या अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. यापूर्वी ईश्वरीच्या आत्याची भूमिका साकारणाऱ्या संजीवनी साठे यांनी ही मालिका सोडली होती. आता आणखी एका अभिनेत्रीने मालिकेला रामराम ठोकला आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेतील अर्णवच्या आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री स्वाती चिटणीस आता मालिकेचा निरोप घेणार आहेत. सोशल मीडियावर मराठी मालिकांविषयी अपडेट देणाऱ्या मराठी TV info या इंस्टाग्राम पेजवर अशी माहिती देण्यात आली आहे की स्वाती यांनी ही मालिका सोडण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या जागी आता दुसऱ्या अभिनेत्रीची वर्णी लागली आहे. मालिकेत यापुढे स्वाती यांच्या जागी ज्येष्ठ अभिनेत्री वंदना पंडित यांची एंट्री होणार आहे. वंदना यांची यापूर्वीची सगळी पात्र गाजली होती. आता प्रेक्षक त्यांच्या या भूमिकेवर प्रेम करणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या मालिकेत ईश्वरीच्या भूमिकेत अभिनेत्री शर्वरी जोग असून अर्णवची भूमिका अभिजित आमकर साकारत आहे. तर राकेश हा खलनायकाच्या भूमिकेत अभिनेता आशुतोष गोखले दिसणार आहे.